हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी नेसली आहे साडी. तुम्ही विचार करत असेल मी आज का साडी नेसले, तर आज मी साखरपुडा चालले, भाग्यश्रीचा साखरपुडा आहे आज. तर आम्ही इथे येऊन टॉपवर थांबलो आहेत. हे बघा सगळे थांबले तिकडे मागे. प्रतीक्षाची वेट करत आहोत, ती अजून आली नाही. त्यांची तर रिक्षा भेटत नाही लवकर, तर म्हणून वाट बघतोय तिची आम्ही इथं. हे बघा आमची पिऊ. <laughs> आणि मला सांगा का साडीमध्ये मी कशी दिसते. अंजी हिच्यामुळे लेट झाला हो काय. मध्ये पोहोचलो आहेत बघा.
श्रीमद्भगवतो
मोहिते का की हाय करा पुष्पा मावशी, हाय करा. हाय घे.
मुलाकडची सवाशिनी साडी द्यावी.
या या
दोघी बघा नुसतं थंड्यावर, नुसतं थंडा.
चला, मुलीची साडी चेंज करून झाली असेल तर मुलीला लवकरात लवकर घेऊन या.
घ्या अजून एक मागा घेऊन आले मागून घ्यायचा काय अंजे माग अजून एक.
मुलीची साडी चेंज करून झाली असेल तर मुलीला लवकरात लवकर घेऊन या.
पुष्पा मावशी हाय बोल, हाय बोल. ही आमची पुष्पा मावशी, ही मम्मा,
मुलाकडच्या पाच सवाशिनी मुलगी आली की ओटी भरायला यायचंय.
ही आमची भाग्यश्री ताई हो काय. आपण संगीताला विचारूया की आज आपण कसं दिसतंय.
समर्पयामि
संगीता ताई कसं दिसतंय?
एक पाणी सोडा, असं बोलतो ना.
दिसता, खूप छान दिसता.
गीता
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, नमः, वासुदेवाय नमः.
तुम्हाला माहिती आहे आम्ही इथं कशासाठी आलो? आम्ही इथे ना आमचं लग्न जमत नाही म्हणून पोरं बघायला.
फुलं दिसू दे, फुलं दिसू दे.
बसा, फुलं दिसू द्या. आपल्याला कधी भेटल? आपल्या नशिबात लग्न नाही. बाहेर झाला वाजवतात पेंजो. बघा आमची भाग्यश्री ताई. थांबा, तिला येऊ द्या इकडं, येईल ना. फ्रेंड्स, साखरपुडा झालेला आहे, आता मी घरी चाललोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय काय बोलले?